नमस्कार. हा आहे हरिपाठामधला सातवा अभंग, पर्वताप्रमाणे पातक करणे. याचा राग मिश्र मांड. मिश्र मांड हा राग, याच्या नावातच मिश्र आहे, म्हणजेच सुगम संगीतामध्ये मिश्र स्वरांचा उपयोग केला जातो. बऱ्याचदा ती एका विशिष्ट रागामध्ये बांधलेली नसतात, ती केवळ त्या रागावर आधारित असतात, म्हणजेच अनेक रागांच्या छटा आपल्याला त्यामध्ये दिसतात. त्यामुळे रागाचं वर्णन ज्याप्रमाणे आपण करतो त्याप्रमाणे हे इथे लागू होत नाही. मिश्र राग म्हटल्यानंतर वादी संवादी जाती हे सुद्धा वर्णन नेमकं असं करता येत नाही, कारण रागाची छाया, रंग हे भिन्न आहेत, त्याच्या छटासुद्धा भिन्न आहेत. म्हणून काही रागरचना मिश्रणांसाठी हे स्वर वापरले जातात. इथे शुद्ध मध्यमाबरोबरच तीव्र मध्यमाचा सुद्धा वापर केलेला आहे. मिश्रमांड रागाचे आपण आरोह आणि अवरोह बघणार आहोत. आरोह: सा रे ग म प ध नि सा, हे सर्व स्वर शुद्ध आहेत. अवरोह: सा नि ध प म प ग म ग रे सा. इथे म तीव्र म्हणजे म प ग म ग म प हा तीव्र होतो, ग म ग रे सा. पर्वताप्रमाणे पातक करणे ह्या अभंगाचं आता आपण नोटेशन बघणार आहोत. प्रत्येक ओळ आधी दोन वेळा म्हणायची आहे आणि मग त्याचं नोटेशन म्हणायचं आहे. पर्वताप्रमाणे पातक करणे, पर्वताप्रमाणे पातक करणे. सा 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 नि सा नि सा ध प ध प ग म प प. सा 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 नि सा नि सा ध प ध प ग म प प. वज्रलेप होणे अभक्तासी. म म म म म रे ग म प प ग म रे सा. नाही जासी भक्ती तो पतित अभक्त. आता ही ओळ पर्वताप्रमाणेच आहे. सा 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 नि सा नि सा ध प ध प ग म प प. हरिसी न भजत दैव हत. म म म म म रे ग म प प ग म रे सा.
नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, नाही जासी भक्ती तो पतित अभक्त. सा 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 नि सा नि सा ध प ध प ग म प प. सा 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 नि सा नि सा ध प ध प ग म प प. ही पालुपदाची ओळ दोन वेळा म्हटल्यानंतर तोड घ्यायची आहे आणि मग पुढचं कडवं. अनंत वाचाळ बरळती बरळ, सानी पध सा सा प प नि सारे सारे ग रे सारे, त्या कैसे नि गोपाळ पावे हरी. सागर सा नि सा नि सा प ध ग प ध सा सा. नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, नाही जासी भक्ती तो पतित अभक्त. सा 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 नि सा नि सा ध प ध प ग म प प. सा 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 नि सा नि सा ध प ध प ग म प प. ही पालुपदाची ओळ झाल्यानंतर तोड घ्यायची आणि मग पुढचं कडवं. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान. ही ओळ अनंत वाचाळ प्रमाणे. सा नि प ध सा सा प प नि सा रे सा रे ग रे सा रे, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. ही ओळ त्या कैसे नि गोपाळ प्रमाणे. सागरे सा नि सा नि सा प ध ग प ध सा सा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. आता ही ओळ पुन्हा पर्वताप्रमाणे. सा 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 नि सा नि सा ध प ध प ग म प प. पुण्याची गणना कोण करी, म म म म म रे ग म प प ग म रे सा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. सा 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 नि सा नि सा ध प ध प ग म प प ध प ग म प प. याप्रमाणे दोन वेळा म्हटल्यानंतर तोड म्हणून मग पुढच्या अभंगाला सुरुवात करायची.